आपल्या भारतामध्ये अशा करोडो महिला आहेत ज्या आपलं घर कुटुंब सांभाळून बाहेर जाऊन रोजगारासाठी वेगवेगळे काम करत असतात आणि महिलांच्या संबंधी आरोग्याची सुद्धा एक गंभीर समस्या असते, ती म्हणजे मासिक पाळी. मासिक पाळीच्या दरम्यान महिलांच्या कार्यक्षमतेवरही परिणाम होतो आणि त्याच पद्धतीने आरोग्यावर सुद्धा परिणाम होतो. याच्यासाठी आपल्या भारतातील एका राज्याने एक कौतुकास्पद निर्णय घेतलेला आहे, त्याच्याबद्दल आपण माहिती पाहूया. तर बघा, कर्नाटक हे देशातलं असं राज्य ठरलंय की ज्याने मासिक पाळी रजा धोरण असं स्वतंत्र तयार केलेलं आहे आणि त्याची घोषणा सुद्धा केलेली आहे. आणि कर्नाटकने आता शासकीय कार्यालय तसेच खाजगी कार्यालयात ज्या महिला काम करतात त्यांना पगारी वार्षिक 12 रजा देण्याची घोषणा केलेली आहे. आणि शासकीय तसंच खाजगी कार्यालयामध्ये पगारी रजा देणारं कर्नाटक हे आता देशातलं पहिलं राज्य ठरलेलं आहे. याच्या अगोदर फक्त शासकीय कार्यालयामध्ये रजा देणारं पहिलं राज्य ठरलं होतं बिहार 1992 साली. आणि जगातला मासिक पाळीच्या दरम्यान रजा देणारा पहिला देश ठरला होता जपान. आणि सध्या आपल्या भारतातल्या 4 राज्यामध्ये पगारी मासिक पाळी दरम्यान महिलांना रजा दिली जाते. ते 4 राज्य कोणते बघा, बिहार, केरळ, ओडिसा आणि सिक्कीम. अशा पद्धतीने चालू घडामोडीच्या ज्या वेगवेगळ्या आपल्या कलरफुल नोट्स आहेत, त्याच पद्धतीने दररोजच्या PDF notes आहेत, ह्या आपण आपल्या ॲपवर मोफत उपलब्ध करून देत आहोत. आपलं जे Maharashtra Academyचं ॲप आहे त्याच्यामध्ये फ्री कंटेंटमध्ये दररोज तुम्हाला हा चालू घडामोडीचा डाटा उपलब्ध होणार आहे. त्यामुळे आताच आपलं Maharashtra Academyचं ॲप डाउनलोड करा आणि नक्की या सुविधेचा सर्वांनी फायदा करून घ्या.